Champ Club मध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण सुभाषचंद्र बोस यांची माहिती पाहणार आहोत. सुभाषचंद्र बोस यांचा जन्म 23 जानेवारी 1897 रोजी कटक येथे झाला. त्यांचे वडील प्रसिद्ध वकील होते. ते मॅट्रिकच्या परीक्षेत दुसरे आले. आपल्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी त्यांनी खूप प्रयत्न केले. त्यांनी खूप कष्ट सहन केले. त्यांनी आझाद हिंद सेनेची स्थापना केली. त्यांनी भारतीयांना जय हिंद ही घोषणा दिली. 19 ऑगस्ट 1945 रोजी ते स्वर्गवासी झाले. लोकांनी त्यांना नेताजी ही पदवी दिली. व्हिडिओ आवडले असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. परत भेटू आपण अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.